आईसारखं एक सगळ्यात पवित्र आणि सगळ्या जगाला हवं हवं असणारं नातं ते असतं आई, कारण आईचं नातं कुठेही त्याची तुलनाच होऊ शकत नाही. त्या आईच्या पायाला स्पर्श करून आम्ही कोरोनासारख्या महामारीत फिरलो, त्याचं कारण तिथूनच आम्हाला ऊर्जा मिळत होती आणि ती ऊर्जा घेऊन आम्ही काम करत होतो. पण प्रश्न असा आहे की शेवटी ज्या पद्धतीनं तानाजी मालुसरेंनी सांगितलं की आधी लगीन कोंढाण्याचं नंतर रायबेचं, त्या पद्धतीनं आपलं दुःख शेवटी आपली माता मायमाऊली, आपली पूर्ण महाराष्ट्र ही ज्यावेळी पूर्ण आजारी पडलेली आहे, गरज आहे, त्यावेळी माझेच नेते आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की राजेश, तुम्ही आरोग्यमंत्री आहात, पूर्ण कडक देशामध्ये आज लॉकडाऊन झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत तुम्ही आता चौदा दिवस घरी बसणार का? हा ह्या बोलण्यामध्ये एक संकेत होता, एक सूचना होती की आपली मायमाऊली ही आपली एकटी नाहीये, आपली मायमाऊली ही माझ्या देशाची सुद्धा, राज्याची सुद्धा. आणि म्हणूनच सगळ्या प्रथा परंपरा हिंदू धर्माच्या तीन बारा चौदा दिवसाच्या जरी असल्या तरी त्याला कुठेतरी थांबून तिसऱ्या दिवशी आम्ही कामालाच लागलो, तो सगळ्या गोष्टी करून लागलो, हे मला सांगायला सुद्धा निश्चित प्रकारचं समाधान.